ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा जानेवारीच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. चाळीमध्ये महिपतीचे गुंड येऊन लोकांना मारहाण करायला लागतात आणि तुम्हाला कुणी लाईट पाणी पुरवलं, बोल त्याचं नाव काय, असं ओरडून ओरडून बोलत असताना सायली आणि कुसुम आपल्या रूममधून हा आवाज ऐकतात आणि त्या दोघीजणी बाहेर येतात. महिपतीचे गुंड लोकांना बेदम मारत असतात. मग मात्र सायली येते आणि ए काय चाललंय तुमचं, खबरदार आमच्या चाळीत येऊन चाळीतील लोकांना मारायची हिंमत केली तर गाठ माझ्याशी आहे. तो म्हणतो तू कोण ग? यावरती चाळीतले लोक म्हणतात सायलीताई तू नको या सगळ्यामध्ये पडू, हे खूप डेंजर लोक आहेत. सायली म्हणते हे डेंजर आहेत पण आपल्या चाळीत येऊन आपल्या चाळीतल्या लोकांना मारायचं, मी पोलीस कंप्लेंट करेन ना तुमची. गुंड म्हणतात अच्छा तू चाळीची मालकीण आहेस का, तुला कोणी अधिकार दिला ग आमच्या अंगावरती ओरडण्याचा, असं म्हणत ते सायलीच्या अंगावरती हात उचलतात. सायली बाजूला होते कारण तितक्यात अर्जुन येऊन त्यांचा हात वरचेवर पकडतो. सायली हे दृश्य पाहतच बसते. सायलीवरती हात उगारल्यामुळे अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि अर्जुन चिडतो आणि त्या गुंडांना बेदम मारतो. त्याचा हात धरून त्याला बेदम मार दिल्यावरती आता दुसरा गुंड येऊन अर्जुनला पकडण्याचं काम करतो, पण अर्जुन त्याला सुद्धा मारतो. सायलीवरती उचलला जाणारा प्रत्येक हात अर्जुन आता त्यांच्या हातामध्ये चांगलाच मार देत असतो. हातामध्ये काठी घेऊन सगळ्यांना मार देतो आणि आता एका गुंडावरती तो इतका चिडतो ज्याने सायलीवरती हात उगारलेला असतो त्याच्या अंगावरती आता मारण्यासाठी खुर्ची घेऊन अर्जुन जातो. तो गुंड चांगलाच घाबरतो. अर्जुन त्याला बेदम मार देत असताना सायली तिकडे येते आणि अर्जुन सर थांबा, अर्जुन सर थांबा असं म्हणत अर्जुनला थांबवायला लागते. सायलीचे शब्द कानावरती पडताच आता अर्जुन शांत होतो आणि आता सायलीकडे पाहत बसतो. अर्जुनचे आता म्हणजे सायलीचे शब्द कानात पडल्यामुळे अर्जुन लगेच शांत होतो. त्याला आत्तापर्यंत या शब्दांची जादू माहीत नसते, पण अबोल्यामुळे सायलीचे शब्द किती मौल्यवान आहेत हे त्याला समजतं आणि ताबडतोब तो शांत होतो. आणि नंतर गुंड पळून जातात. गुंड पळून गेल्यावरती अर्जुन चाळकऱ्यांना म्हणतो कोण आहेत ही माणसं आणि तुम्हाला मारण्यासाठी का आली होती? त्यावरती आता चाळकरी सांगायला लागतात ही महिपती शिकरे यांची माणसं आहेत, त्यांना आमची चाळ हडप करायची आहे. ही चाळ हडप करण्यासाठी मागच्या वेळेला पण त्यांनी गुंड पाठवले होते. ते गुंड पाठवून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही चाळ सोडायला तयार झालो नाही, म्हणून त्यांनी वीज पाणी कापलं आणि आता आमच्यावरती हे करण्याचा प्रयत्न केला. आता महिपती शिकरेचं नाव काढल्यावरती अर्जुनला मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता महिपती आपल्या गुंडांना मारत असतो आणि म्हणतो एक माणूस येतो, चाळीमध्ये लाईट पाणी आणतो, तुम्हाला बेदम मारतो आणि तुम्ही पळत येता पळपुटासारखे. तुम्हाला चाळीमधलं लाईट आणि पाणी बंद करायचं एक काम दिलं, ते पण काम तुम्हाला नीट करता येत नाही, कसले तुम्ही गुंड, नुसते पैसे घेऊन माजलेला आहात तुम्ही, असं म्हणत महिपती त्याच माणसांना ओरडत असतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता चाळीत जायचं आणि तो माणूस कोण आहे, चाळकऱ्यांना मदत करणारा माणूस कोण आहे त्याची सगळी कुंडली काढून आणायची. तो माणूस का हे करतोय, कोणासाठी करतोय, हे सगळं सगळं डिटेलमध्ये मला समजलं पाहिजे. हे तरी काम तुम्हाला नीट जमेल ना, असं म्हणत महिपती आपल्या गुंडांना कामाला पाठवतो.
तोपर्यंत अर्जुन आता महिपतीच्या विरोधामध्ये खूप मोठा व्हिडिओ बनवतो. आपला हातात मोबाईल घेऊन सगळ्या चाळकऱ्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करतो. गुंडांनी चाळकऱ्यांना मारलेला व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि तो व्हिडिओ आता मात्र कोर्टामध्ये पुरावा म्हणून त्याला वापरता येणार असतो. त्यावरती कुसुम म्हणते, खरंच महिपती शिकरे आणि यांनी सगळा खूप मोठा गोंधळ केला आहे. अर्जुन सगळ्यांचं स्टेटमेंट गोळा करतो आणि तो आता हे सगळं पुरावा म्हणून कोर्टात दाखवायला निघतो. आणि अर्जुन सांगत असतो, तुम्ही सगळ्यांनी काळजी करू नका, या महिपती शिकरे या गुंडाचा बंदोबस्त मी करणार आहे. त्यावरती आता मात्र अर्जुन सांगतो, हे बघा कुसुमताई, मला असं वाटतंय की महिपती खूप चिडला असणार आहे. महिपती चिडला असणार आणि तो आता त्याची माणसं इकडे पाठवणार आणि ते येऊन तुमची चौकशी करणार, तुम्हाला विचारणार की तुमची मदत करणारं कोण आहे, म्हणजे लाईट पाणी कुणी आणलं, तर तुम्ही ना आमच्या दोघांचं नाव म्हणजे माझं आणि सायलीचं नाव घेऊ नका. चाळकरी म्हणतात, का असं का? यावरती अर्जुन सांगतो, कारण जर त्याला कळलं की मी इथे मदत करतोय तर तो सावध होईल. आपल्याला त्याला गाफील ठेवून कोर्टातच डायरेक्ट एक्सपोज करायचं आहे, म्हणून कुणीही त्यांना आमचं नाव सांगणार नाही. चाळकरी म्हणतात, हो दादा, आम्ही तुमचं नाव सांगणार नाही. मग अर्जुन म्हणतो, कुसुमताई तुम्हाला सुद्धा महिपती शिकरे यांनी आमच्यासोबत पण पाहिले आणि कोर्टात पण मधुभाऊंच्या केस लढताना पाहिलेलं आहे. त्यामुळे एक काळजी घ्या, ज्या वेळेला महिपती शिकरे इकडे येईल ना त्यावेळेला तुम्ही त्यांच्या नजरेला पडणार नाही याची तुम्ही कटाक्षाने काळजी घ्या. यावरती कुसुम म्हणते, हो, मी त्याच्या नजरेला पडणार नाही याची मी काळजी घेईन. मग चाळकरी एकमेकाची मलमपट्टी करत असतात. त्यावरती अर्जुन सांगत असतो, या महिपती शिकरेच्या विरोधात आपल्याला खूप मोठा पुरावा सापडलेला आहे. यावरती कुसुम म्हणते, मला तर असं वाटतंय त्या महिपती शिकरेच्या समोर जावं आणि त्याच्या थडाथड थोबाडीत द्याव्या. अर्जुन म्हणतो, शांत बसा कुसुमताई, कारण ना आपल्याला प्रॉपर लढा द्यायचा आहे. अशा वेळेला आपल्याला प्रॉपर लढा द्यायलाच पाहिजे आणि त्यासाठी एनर्जी राखून ठेवा, कारण आत्ता जर तुम्ही चिडलात तर उगाचच आपल्याला त्रास होईल आणि महिपती शिकरेला कोर्टातच आपण लढा देऊ शकतो असं कानाखाली द्यायची काही गरज नाही आहे. त्यावरती सायली आता अर्जुनकडे पाहते आणि अर्जुन सर या चाळीसाठी किती काय काय करतायत याचा तिला सार्थ अभिमान वाटतो. तोपर्यंत इकडे कल्पनाच्या डोक्यातून जोगतिणीचा विषय जातच नसतो. कल्पना एकसारखी जोगतिणीचा विचार करत असते आणि विचार करते, किती विचित्र आहे सगळं. म्हणजे आता ही जोगतीण का असं म्हटली? ज्या वेळेला इथे घरामध्ये जोगतीण आली होती तिने तर अर्जुन आणि सायली यांचा संसार सुखाचा चाललाय असं सांगितलं, मग ही जोगतीण असं का म्हणालेली होती? या जोगतिणीने की सायलीच्यामुळे अर्जुनचं आयुष्य खराब होणार आहे, त्याला त्रास होणार आहे असं सांगणार हे का? पण सायली तर अर्जुनची खूप काळजी घेते आणि कल्पनाच्या डोक्यातून जोगतिणीचा भुंगा काही जात नसतो. मग तिच्या डोक्यामध्ये अजून वेगवेगळे विचार येतात आणि कल्पना आता गडबडते, कारण अर्जुन सायलीमुळे खूप अस्वस्थ असतो दोन दिवस, हे तिने पाहिलेलं असतं आणि तेच सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, काय बोलली जोगतीण, कशासाठी बोलली असेल, खरंच अर्जुन सायलीमध्ये काही नीट पटत नसेल का?
इकडे तोपर्यंत चाळकरी सांगत असतात, जावई बापू तुम्ही ना आता असं जायचं नाही, आमच्या घरी यायचं, चहा कॉफी घ्यायची आणि काहीतरी खायचं, त्याशिवाय जायचं नाही. म्हणजे ना आत्ता तुम्हाला इथून पाठवलं तर आम्हाला चांगलं नाही वाटणार. अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर दोन दिवसाची माझी क- बरीचशी कामं लाईनअप आहेत, म्हणजे या कामांमुळे मला नाही थांबता येणार इकडे. त्यावरती सायली सांगते, सर ते लोक प्रेमाने इतकं बोलवत आहेत तर त्यांच्याकडे थोडा वेळ जाऊन या, मग तुमची कामं होतच राहतील. सायलीचा शब्द मोडायचा नाही म्हणून अर्जुन आता त्या लोकांकडे जायला तयार होतो. आणि ॲक्च्युली आता अर्जुनला बरीचशी कामं असतात, पण चाळकरांचं मन त्याला मोडवत नाही. इकडे आता कल्पना विचार करते, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीला एकत्र राहायला पाहिजे आणि त्यांचा संसार सुखाने व्हायला पाहिजे, यासाठी मी काही वाटेल ते करेन, मला न सायलीला भेटायला पाहिजे, असा विचार करून कल्पना सायलीला भेटायला निघते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनने सगळ्यांच्या घरी जाऊन आलेला असतो. सगळ्यांच्या घरी जाऊन येऊन सगळ्यांच्या घरचं खाऊन अर्जुनचं पोट पॅक झालेलं असतं. अर्जुन विचार करतो, अरे बापरे काय आहे हे सगळं, म्हणजे आता या सगळ्यामध्ये पोट माझं फुटून जाईल. सायली म्हणते, सर तुम्ही सोडा घ्या. अर्जुन म्हणतो, सोडायला माझ्या आता पोटामध्ये बिलकुल जागा नाही आहे. खरं सांगू तर माझं पोट तुमच्या चाळकऱ्यांनी खाऊन खाऊन इतकं पॅक केलं आहे म्हणून. यावर ते कुसुम म्हणते, इतकं पण काही बोलायची गरज नाही आहे, चाळकऱ्यांचं प्रेम आहे ते, आमच्या चाळीमध्ये प्रेम व्यक्त करण्याची ही पद्धतच असते. अर्जुन म्हणतो, हो पण माझं पोट फुटायला आले त्याचं काय? यावरती सायली म्हणते, सर एक काम करा, मी तुम्हाला हे बघा हा सोडा देते, हा सोडा प्या. अर्जुन म्हणतो, नको. सायली म्हणते, ऐका तरी, मी सांगते म्हणून तरी सोडा प्या. आणि अर्जुन सोडा पितो आणि त्याला थोडंसं ढेकर वगैरे यायला लागतात आणि थोडं पोट त्याचं बरं वाटायला लागतं. पण ढेकर आल्यामुळे कुसुम त्याची चेष्टा करते, हसायला लागते. आणि आता सायली म्हणते, कुसुमताई हसू नकोस. तितक्यात आता एक माणूस अर्जुनचं पार्सल घेऊन येतो. अर्जुनने कुसुमसाठी आईस्क्रीम मागवलेलं असतं. अर्जुन म्हणतो, कुसुमताई तुमच्यासाठी आईस्क्रीम मागवलंय. कुसुम म्हण, इतकं गोड गोड व्हायची काही गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम आवडतं ना, म्हणून तुमच्यासाठी व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम आणलंय. मग सगळेजण आईस्क्रीम खायला लागतात. अर्जुन आईस्क्रीमच्या वरचं जे कव्हर असतं ते काढून बाजूला ठेवणार. तितक्यात सायली आणि कुसुम ओरडतात, आईस्क्रीमचा एक थेंबसुद्धा वाया जाऊन द्यायचा नाही, पाप लागतं. अर्जुन म्हणतो, काय? यावरती कुसुम आणि सायली ते कसं खायचं हे आता अर्जुनला दाखवतात आणि तो जो कव्हर असतं ते पूर्णपणे चाटून खायचं हे त्याला समजावून सांगतात. अर्जुन म्हणतो, काय? यावरती सायली कुसुम चाटायला लावतात आणि मग आता त्या अर्जुनसुद्धा ते कव्हरमधलं आईस्क्रीम चाटून पुसून खातो आणि त्याच वेळेला त्याच्या नाकाला आईस्क्रीम लागतं. सायली आता हसायला लागते, काय झालं? यावरती सायली सांगते, पूर्णाजी आता असताना तर म्हटल्या असत्या, काय रे अर्जुन, पोटाला कमी आणि नाकालाच जास्त तू आईस्क्रीम खायला घातलंस. अर्जुन मोबाईलमध्ये पाहतो आणि आपल्या नाकाचं लागलेलं आईस्क्रीम पुसून काढतो. सगळेजण छानपैकी हसत असतात, आपल्या आश्रमातल्या आठवणी सांगत असतात.
असं चालू असताना मग आता सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर म्हणजे ना तुम्हाला आता या सगळ्याची सवय करायला पाहिजे, म्हणजे मी नसण्याची सवय करून घ्या. अर्जुन म्हणतो, काय बोलताय आता तुम्ही? यावरती सायली म्हणते, सर आता मी काहीच दिवस तिकडे राहणार आहे ना, काही दिवसांनी मी पुन्हा आता इकडे येणारच आहे की, त्यामुळे मला आता पुन्हा कुसुमताईसोबतच राहायचं आहे, मग तुम्हाला एकटंच राहायला लागेल ना. असं म्हणत असतानाच धाडकन कल्पनाची एंट्री होते. कल्पना म्हणते, काय गं सायली, तू पुन्हा का कुसुमताईकडे राहायला येणार? असं म्हटल्यावर ती सायली हडबडते. आता आईंना काय सांगायचं? कु आता कल्पना म्हणते, काय गं आत्ता तू साय अर्जुनसोबत घरी येणार आहेस ना, मग पुन्हा कुसुमताईकडे राहायला काय येणार, बोल ना सायली. कल्पनाला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. नेमकी कल्पनाची एंट्री झाल्यामुळे सायली अर्जुनचं भांडं फुटलेलं असतं. आता सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कल्पनाला समजणार का, आणि ती जोगतीण असं का म्हटली, किंवा जोगतिणीला अस्मिता किंवा प्रिया या दोघींनी मॅनेज केलेलं असणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.